नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये आणि शहापूर शहरामध्ये 18 आणि 19 फेब्रुवारी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने जल्लोष शिवजयंतीचा साजरा करण्यात येत आहे. 2 दिवसीय ही शिवजयंती साजरी करत असताना अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. शहापूर शहरामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या रिक्षा चालक मालक संघटना यांनी देखील आपल्या ज्या रिक्षा चालतात बाजारपेठेमध्ये, ह्या रिक्षांना झेंडा लावून आहेत. आणि आपण पाहिलं तर पंचायत समितीच्या आवारात असलेले जे शिवतीर्थ आहे इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, सजावट देखील शिवतीर्थावरती करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळी ही विद्युत रोषणाई अतिशय आकर्षक आपल्याला दिसून येत आहे आणि शहापूर बाजारपेठेत झेंड्यांची देखील सजावट करण्यात आलेली आहे. एकंदरीत हा जो शिवजयंतीचा उत्सव आहे हा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. या शिवजयंती उत्सव समितीचे जे अध्यक्ष आहेत संतोषजी शिंदे यांच्या वतीने व समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने ही शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात येणार आहे आणि अनेक कार्यक्रम ह्या शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेले आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण शहापूर शहर हे या शिवजयंतीनिमित्त भगवमय झालेलं आहे आणि मागील वर्षी देखील मोठ्या थाटामाटात ही शिवजयंती साजरी करण्यात आली होती. यावर्षी देखील अशाच पद्धतीने आयोजन केलं आणि याचा आढावा आपण खबर 24 तासवर घेतलेला आहे. आपण पाहाल तर बघा, आता आपल्याला पाहायला मिळते की कमानी उभारण्यात आलेली आहे. पंचायत समितीजवळ बाजारपेठेमध्ये दोन्ही बाजूला शिवतीर्थाच्या दोन कमान्या उभे करण्यात आलेल्या आहेत. प्रवेशद्वार करण्यात आलेले आहे, त्याच्यावर देखील भगवी ही सजावट करण्यात आलेली आहे. झेंडे देखील लावण्यात आले आणि शिवतीर्थ परिसर हा सगळा अतिशय चांगल्या पद्धतीने सजवण्यात आलेला आहे.